आणि मुलीसाठी भावनांनी भरलेला क्षण. वधूने आपल्या आईबाबांना दिलेला निरोप आणि नव्या घरात नव्या आयुष्याची सुरुवात आणि वधूचे वराच्या घरी स्वागत या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. वधूला निरोप देण्यापूर्वी वरमाता पूजन तसेच सुनमुख पाहणे हा विधी होतो आणि त्यानंतर वधूला निरोप दिला जातो. वरमाता पूजन म्हणजे वराच्या मातेचे पाय धुतले जातात, म्हणजेच माझे पाय धुतले गेले, हळदी कुंकू लावलं गेलं. त्यानंतर वरमाईची साडी, चोळी, नारळाने ओटी भरतात, कुंकवाचा करंटा चांदीचा दिला जातो, तसेच आरसा, पावडर, कंगवा, फणी देतात आणि सर्वजण नमस्कार करतात. त्यानंतर सुनमूख पाहणे हा कार्यक्रम होतो. आरशामध्ये मुलाचा आणि सुनेचा चेहरा सासूने पाहायचा असतो. हा एक विधी पार पडतो. त्यानंतर वधूचेही पाय धुतले जातात. माहेरकडचेच लोक हे धुतात परातीमध्ये. त्यानंतर हळदी कुंकू लावलं जातं, ओटी भरली जाते आणि मग वधूला निरोप दिला जातो. हा विधी झाल्यानंतर वधूची आई आणि काक्या मला रूममध्ये भेटण्यास आले. तेव्हा फोटोग्राफर कधी आला तेही मला कळले नाही. त्यांनी मला सांगितलं की आमच्या मुलीला सांभाळून घ्या आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. हा क्षण किती कठीण असतो याची मला जाणीव होती. मी त्यांना म्हटले, तुम्ही काहीही काळजी करू नका, तिच्या डोळ्यात एकही अश्रू यायला नको यासाठी आम्ही सगळे कायम तिच्या पाठीशी उभं राहू. जशी ती तुमची लेक आहे तशी आता माझीही लेक झाली आहे. तुमचं प्रेम, तुमचे संस्कार, तुमची माया आम्ही तिच्यासाठी आयुष्यात जपून ठेवू. आईची जागा कुणी घेऊ शकत नाही, पण तिच्या आनंदासाठी एक दुसरी आई होऊन तिच्यावर जीव नक्की टाकेन. ताई, आज तुम्ही तुमचा जीव माझ्याकडे सोपवलाय, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुमचा विश्वास कधीच तुटू देणार नाही हे मी वचन देते. आज माझी लाडकी सून आपलं माहेर सोडून आपल्या नव्या संसारात पाऊल टाकते आहे.
एक आई म्हणून मला अभिमान आहे की माझ्या मुलाला अशी सुसंस्कारित, प्रेमळ आणि समजूतदार जीवनसाथी लाभली. बाळा, तू आता आमच्या घराचं लक्ष्मी आहेस. तुझ्या हास्याने हे घर उजळून निघेल. तुझं मन मोठं ठेव, सगळ्यांना प्रेम दे आणि काही अडचणी आल्या तर मला आईसारखं समज, बोल, मी कायम तुझ्यासोबत आहे. तुझ्या नव्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या दोघांचं आयुष्य सुख, समाधान आणि प्रेमानं भरलेलं राहू दे, हीच देवाजवळ प्रार्थना. वधूकडील सर्वांचा निरोप घेऊन आम्ही उत्कर्षाच्या स्वागताची तयारी केली. आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत पावन आणि मंगल आहे, कारण आमच्या घराच्या अंगणात सौंदर्य, सुसंस्कार आणि सौभाग्याचं प्रतीक वधूचं आगमन होत आहे. एक आई म्हणून या दोघांची मी आता दृष्ट काढत आहे. चपातीचा तुकडा ओवाळून टाकला आहे. त्यानंतर त्यांचे पाय धुतले, डोळ्याला पाणी लावलं आणि त्यांना त्यांचे तोंड गोड केले. उत्कर्षा एक सून म्हणून नव्हे तर आमच्या मनात आणि घरात लेकीसारखी जागा घेऊन येत आहे. तिच्या पावलांनी आमचं घर पवित्र होईल, तिच्या हसण्यातून आनंद फुलेल आणि तिच्या प्रेमातून नात्यांना नवा अर्थ मिळेल.
जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, हर्षदचं नाव घेते गृहप्रवेश करताना आज.
सोनेरी कळस, उत्कर्षाचे नाव घ्यायला मला नाही आळस.
वधू घरात प्रवेश करताना उंबऱ्यावर तांदळांनी भरलेले माप उजव्या पायाने लवंडून घरात प्रवेश करते. फक्त त्या दिवशीच तिला धान्याला पाय लावावयास अधिकार आहे. गृहलक्ष्मी प्रथमच घरात येणार असल्याने धान्याचे माप ओलांडून लक्ष्मीच्या रूपात, धनधान्याच्या रूपात वधूच्या पावलांनी घरात समृद्धी, वैभव, धनधान्य भरपूर येईल ही भावना असते.
मम्मी मम्मी जा, अं, काय हरवलं?
मी जे सांगाल ते तुझी बायको काम ऐकेल का?
ऐकणार का?
हो हो. त्यानंतर प्रथम देवांचे दर्शन घेतले, दोघांनी आरती ओवाळली आणि नमस्कार केला. दोघांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती सदैव लाभो हीच देवाजवळ प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला आठवणीनं सबस्क्राईब करा.